मित्रांनो नमस्कार, मी विनोद बाहेकर. आपल्या महाराष्ट्रातील मुलांवर नीट दोन हजार चोवीस मध्ये जर काही अन्याय झाला असं तुम्हाला वाटत असेल, आउट ऑफ स्टेट सोडा पण महाराष्ट्रातील मुलं, आपले मुलं, महाराष्ट्रातील मुलांवर झालेला अन्याय आणि त्यांनी आता नेमकं कुठं जायचंय, कोणत्या ठिकाणी ते कंप्लेंट करू शकतात, तर या व्हिडिओमध्ये एक जनहित याचिकेबद्दल मी तुम्हाला सांगतोय. आणि सुप्रीम कोर्टचे जे लॉयर आहेत दिनेश सर, तर त्यांचं एक म्हणणं तुम्ही थोडक्यात ऐकून घ्याल.
और सर, हमारी पीआईएल कब दर्ज हो जाएगी?
तो हम बिल्कुल सुप्रीम कोर्ट जा सकते हैं. जितने स्टूडेंट और जितने कैंडिडेट्स मैक्सिमम हम हमारे साथ जुड़ जाएं तो ज़्यादा कन्विंसिंग होगा हमारे लिए.
तर मित्रांनो, हे सुप्रीम कोर्टचे जे लॉयर आहेत दिनेश सर, तर जनहित याचिका त्या ठिकाणी जनहित हित याचिकेबद्दल बोलले. तर जनहित याचिका नेमकं काय असतं, तर आपण घरबसल्या सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्टमध्ये ही याचिका दाखल करू शकतो. पण कुणी दाखल करावी, तर यामध्ये जास्तीत जास्त जर समजा मुलांनी सहभाग घेतला, पालकांनी सहभाग घेतला, तर जास्तीत जास्त सहभाग घेतल्यामुळं जनहित याचिका जी आहे तर ते त्या ठिकाणी दाखल करू शकतात. जनहित याचिका म्हणजे नेमकं काय असतं, तर आपल्या आजूबाजूला समाजामध्ये जर अशा काही गोष्टी घडल्या असतील की ज्यामुळं भ्रष्टाचार वाढीस लागतोय असं तुम्हाला वाटत असेल, तर सर्वजण एकत्रित येऊन सुप्रीम कोर्टमध्ये जनहित याचिका दाखल करू शकतात. आणि यासाठी तुम्हाला स्वतः कोर्टमध्ये हजर राहण्याची आवश्यकता नसते. आपण नीट म्हणजे एनटीएच्या विरोधात जातोय असा विषय नाही, पण जर समजा तुम्हाला असं वाटत असेल की नीट एक्झाम मध्ये कुठंतरी रिझल्ट मध्ये कुठंतरी काहीतरी वेगळं घडलंय, तर यासाठी तुम्ही जनहित याचिका जी आहे तर ती घरबसल्या सुद्धा त्या ठिकाणी हे जे दिनेश सरनी जे सांगितलंय एकदा परत
हम कैसे इसमें सेफ रह पाएंगे, बच्चे कैसे सेफ रह पाएंगे? बच्चे जानना चाहते हैं कि कितने चांसेस हैं कि ये रिजल्ट रिवोक होगा या रीनीट होगा, या किस तरह के निर्णय सुप्रीम कोर्ट इसमें ले सकती है, और दूसरी बात कितनी जल्दी वो ले सकती है, ये हमारे सभी बच्चे सुनना चाहते हैं. तो सर, मेरा पहला प्रश्न आपसे ये, क्या हम पीआईएल दर्ज कर सकते हैं ऐसे केसेस में जब हमें लग रहा है कि एनटीए में कुछ गड़बड़ी है?
देखिए, बिल्कुल कर सकते हैं. हम हम बिल्कुल पीआईएल फाइल कर सकते हैं अंडर आर्टिकल थर्टी टू. आपके जब भी फंडामेंटल राइट्स लगता है वायलेट हो रहे हैं and there is a public interest also involved in it, तो हम बिल्कुल सुप्रीम कोर्ट जा सकते हैं.
तर यांच्यासोबत सुद्धा आपण जाऊ शकतो. यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की जास्तीत जास्त जर समजा लोक त्यांच्यासोबत जोडले गेले तर नक्कीच ही जी केस आहे, जनहित याचिका जी आहे तर ते दाखल करणारच. तर त्यामुळं जनहित याचिका नेमकी आपण घर बसल्या कशी दाखल करू शकतो, कुठल्याही कोर्टात जायचं काम नाही, तर याला नेमकं कशा पद्धतीने करता येईल, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी व्हिडिओ व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे की ज्यामध्ये गुगल फॉर्म आहे, तर तो गुगल फॉर्म जर समजा आपण सबमिट केला, त्यामध्ये जे काय डॉक्युमेंट्स मागितलं गेलेलं आहे तर ते जर आपण सबमिट केलं तर ते जनहित याचिका जी आहे तर ती दाखल करू शकतात. कारण जनहित याचिका ही मुळात आपल्या भारतीय लोक जे आहेत तर ते भ्रष्टाचार विरोधात किंवा कुठं अशा गोष्टी घडत असतील की ज्या वेगळ्या पद्धतीनं घडल्या आहे असं वाटतंय तुम्हाला की ज्यामुळे भ्रष्टाचार वाढतोय, तर ती जनहित याचिका आपण दाखल करू शकतो. तर त्यामुळं घरबसल्या हा फॉर्म तुम्ही भरू शकता. पण एक लक्षात घ्या की जर समजा तुम्ही जास्तीत जास्त आपला हा व्हिडिओ सुद्धा जर शेअर केला तर नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या लोकांपर्यंत पोहोचेल, महाराष्ट्रीयन लोकांपर्यंत पोहोचेल आणि ही जी लिंक आहे तर या लिंकवरून तो गुगल फॉर्म भरला जाईल आणि त्यांना सुद्धा जास्त हेल्प आपली मिळू शकते. तर त्यामुळे हा जो गुगल फॉर्म आहे डिस्क्रिप्शन बॉक्स मधला आणि सोबतच कमेंटमध्ये सुद्धा देतोय, तर तुम्ही एक नक्की कमेंटमध्ये सांगा की खरोखर यामध्ये काही अन्याय झालेला आहे का, आणि सोबतच हा गुगल फॉर्म सुद्धा सबमिट करून द्या. जनहित याचिका आता यामुळं बऱ्याच पालकांच्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असं सुद्धा येऊ शकतं की सर यावर आमच्यावर काही इफेक्ट होईल का, तर मित्रांनो कोणताही इफेक्ट होणार नाही. तुम्ही फक्त जो तुमचं म्हणणं आहे तर ते जनहित याचिकेद्वारे समोर पोहोचवताय, तर त्यामुळं असं काही वेगळं काही तुमच्यासोबत सुद्धा होणार नाही. तुम्ही फॉर्म सबमिट करू शकता, त्यामध्ये जे डॉक्युमेंट्स अटॅच करायला सांगितलेलं आहे तर ते अटॅच करू शकता आणि त्यामध्ये जर काही अडचण येत असेल सबमिट करताना तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण एक वेगळा व्हिडिओ सविस्तर बनवूया की तो फॉर्म नेमका कसा फिल करायचा. आणि सोबतच आता मी रविवारला संडेला ऑफिसला नाही, बरेच पालक व्हिजिट करतायत, पण आमचे सगळे टीम मेंबर जे तर त्या ठिकाणी असतात. जर समजा तुम्ही रविवारला आले तर बाकीचे लोक तर भेटतील. आणि तसाही आता समजा आमचे जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के रजिस्ट्रेशन जे तर ते कंप्लीट झालेले आहे, बाकीचे जे तर ते अगदी काही दिवसांमध्ये पूर्ण होतील. कारण मी अगोदर सांगत आलोय की आपल्या जिजाऊ अकॅडमीचे लिमिटेड रजिस्ट्रेशन असतात आणि खूप लवकर पूर्ण होतात, तर त्यामुळं फक्त काहीच रजिस्ट्रेशन बाकी आहे. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.